हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना अभिप्रेत असणारे ठाणं बदलतंय राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या संकल्पनेतून ठाणे शहरात वैविध्यपूर्ण प्रकल्प कार्यान्वित होत आहेत. कालच्या ठाण्याने उद्याच्या भविष्याचा वेध घेत आजचा वर्तमान दैदिप्यमान केला आहे. या निमित्ताने कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघात असणाऱ्या स्वातंत्र्यवीर सावरकर नगरातील सार्वजनिक उत्सव मंडळाने आपल्या चोपन्नाव्या वर्षी गणेशोत्सवानिमित्त ठाणे बदलतंय या विषयावरती आगळा वेगळा देखावा साकारला आहे. शिवसेना गटनेते व माजी नगरसेवक दिलीप बारटक्के यांनी आयोजित केलेल्या ठाणे बदलतंय या वर्षभर चालणाऱ्या ठाणे बदलतंय प्रचार प्रसार उपक्रमाची सुरुवात शनिवारी सात सप्टेंबर ते मंगळवार सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान पद्धतीने देखाव्याने होणार आहे. ठाणे बदलतंय या उपक्रमातून ठाण्यात येणारे केंद्र शासन, राज्य शासन, शासनाच्या विविध संस्था, महामंडळे, ठाणे महानगरपालिका या सर्वांचे विविध प्रकल्प योजना सुद्धा टीव्ही स्क्रीन, सोशल मीडियाच्या माध्यमातून दाखवण्यात येणार आहेत. त्याचबरोबर ठाणे बदलते या विषयावरती वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, घोषवाक्य स्पर्धा, उखाणे स्पर्धा, रील स्पर्धा, मान्यवरांची व्याख्याने, मुलाखती, चर्चासत्रे यांचंही आयोजन करण्यात आलं आहे. शिवाय गणेशोत्सवात परंपरा असणारी अविस्मरणीय मिरवणूक या माध्यमातून सुद्धा ठाणे बदलते हा विषय घेण्यात आला आहे. समस्त ठाणेकरांनी या मंडळाला भेट देऊन देखाव्याचा आस्वाद घ्यावा असं आवाहन दिलीप चंद्रकांत बारटक्के यांनी केलं आहे.
आम्ही ह्या वर्षी मंडळाने निर्णय घेतला की ठाणे बदलतंय बदलतंय ही प्रक्रिया सतत चालू होणार आहे आणि म्हणून गणेश ह्या गणेशोत्सवापासून पूर्ण आपण सर्व आम्ही मंडळी येत्या संपूर्ण दोन तीन चार महिन्यामध्ये हा उपक्रम सुरू ठेवणार आहोत आणि त्याची जनजागृती, त्याचा प्रचार प्रसार आम्ही लोकांपर्यंत करणार आहोत. आणि नक्कीच आहे की आम्हाला एक मंडळाला अभिमान आहे की आम्ही हे असे गेले जे काही उपक्रम घेतलेले आहेत तर त्यापैकी हा एक उपक्रम मोठ्या प्रमाणामध्ये शहरामध्ये हा उपक्रमापर्यंत उपक्रम लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. हा जेव्हा मं मंडळाने हा विषय जर जेव्हा निवडला ठाणे बदलतंय, त्यामुळे साहजिक आहे कार्यकर्त्यांमध्ये, नागरिकांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे की काय बदलतंय. त्यानंतर त्यानुसार आम्ही संपूर्ण जी माहिती आहे, बद बदल सुरू आहे किंवा जे विकास कामं सुरू आहेत सर्व पोहोचवण्यासाठी हा उपक्रम आपण घेतोय. त्यामुळे सर्वांना उत्सुकता आहे.
हे लक्षात घेऊन आम्ही ह्या अकरा दिवसामध्ये आरोग्य शिबिर असेल, चष्म्याचं शिबिर असेल किंवा रक्तदान शिबिर असेल, या आरोग्यविषयक आम्ही गोष्टी ह्या अकरा दिवसात राबवतो आणि बेरोजगारांसाठी रोजगार मेळावा पण या ठिकाणी आम्ही आयोजित करतो.
समाजाला जे उपयोगी पडणारे अशा गोष्टी आम्ही मुलांसाठी पण असेल की निबंध स्पर्धा असेल, चित्रकला स्पर्धा असेल, ह्या स्पर्धा राबवून मुलांना प्रोत्साहन देण्याचं काम या मंडळामार्फत आम्ही नेहमी करत असतो.
सार्वजनिक उत्सव मंडळ धार्मिक, सांस्कृतिक, सामाजिक असे देखावे करत असतो, पण यंदाचा हा देखावा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या संकल्पनेतून कोपरी पाचपाखाडी विधानसभा क्षेत्रामध्ये सावरकर नगरमध्ये करत आहे. आणि खऱ्या अर्थाने आपली व्यावसायिक, सामाजिक सगळी उन्नती झाली, पण विकासात्मक उन्नती व्हावी या दृष्टिकोनातून हा देखावा आम्ही सादर करतो.